नागपूर शहरातून या क्षणी एक मोठी आणि धक्कादायक कार्यवाही समोर येत आहे. शासनाने संपूर्णपणे प्रतिबंधित केलेल्या घातक नायलॉन मांजावर नागपूर गुन्हे शाखा पोलिसांनी केली आहे जबरदस्त धडक कार्यवाही. नागपूरमधील तीन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी छापे, लाखो रुपयांचा नायलॉन मांजा जप्त आणि अवैध विक्रेत्यांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये पहिली कार्यवाही पोलीस ठाणे तहसील हद्दीत येथून मोनोकाईट गोल्ड, केटीसी आणि काला बिच्छू कंपनीचे लेबल असलेले 22 नग नॉयलॉन मांजाच्या चक्री जप्त करण्यात आल्या, ज्यांची एकूण किंमत 33,000 रुपये आहे. त्याचप्रमाणे दुसरी मोठी कार्यवाही पोलीस ठाणे इमामवाडा हद्दीत करण्यात आली. येथून मोनोकाईट गोल्ड नायलॉन मांजाच्या 19 नग चक्री, मोबाईल फोन आणि मोपेड गाडी जप्त करण्यात आली असून एकूण 1,59,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर तिसरी कार्यवाही पोलीस ठाणे वाठोडा हद्दीत करण्यात आली. येथून मोनोकाईट गोल्ड नायलॉन मांजाच्या 20 नग चक्री असा एकूण 20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिन्ही ठिकाणच्या आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत कठोर कार्यवाही करण्यात आली आहे. नायलॉन मांजा हा फक्त पतंगबाजीसाठीच नव्हे, तर सामान्य नागरिक, दुचाकी सवार, पक्षी आणि पर्यावरणासाठीही जीवघेणा धोका ठरत आहे. नागपूर गुन्हे शाखा पोलिसांच्या या धडक कार्यवाहीमुळे शहरात नायलॉन मांजा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रशासनाचा स्पष्ट इशारा आहे, नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक किंवा वापर सहन केल्यास जाणार नाही. ही होती नागपूरमधील मोठी कार्यवाही. अशाच धडाकेबाज सत्य बातम्यांसाठी पाहत रहा Public To PM News 24. आवाज जनतेचा, सवाल सत्तेला.